सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णव साली भारतीय सैन्याने केलेल्या विजय ऑपरेशनमुळे पाकिस्तानी सेनेवर विजय मिळवला. या ऑपरेशनमध्ये लडाखमधील उत्तर कारगिल येथील पर्वतांच्या शिखरावर पाकिस्तानी सेनेला त्यांच्या ताब्यातील स्थानांवरून हुसकून लावण्यासाठी कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्याकरिता आणि शहीद जवानांच्या स्मृतींना अभिवादन देण्यासाठी हा दिवस संपूर्ण भारतात साजरा केला जातो. आजच्या या गौरवशाली कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने विठ्ठलराव थोरात औद्योगिक प्रशिक्षण संस्था भिगवण या आपल्या I T आयमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले प्रमुख वक्ते आदरणीय श्री लक्ष्मण कुटे सर आणि श्री रणजित धुमाळ सर यांनी I T आयमधील विद्यार्थ्यांना कारगिल युद्धाच्या विजयाची व सैनिकांच्या शौर्याची गाथा प्रेरणादायी रूपाने सांगितली.